नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मस्तपैकी खमंग खुसखुशीत खस्ता अगदी स्ट्रीट स्टाईल दाल पकवान बघणार आहोत. चला तर मग ह्यासाठी मी एक कप हरभरा डाळ घेतलेली आहे. आता ही स्वच्छ तीन ते चार पाण्याने आपण धुवून घेणार आहोत आणि धुवून घेतल्याच्या नंतर आवश्यकतेनुसार पाणी घालून ही डाळ आपण साधारणपणे एक तास भिजवून घेणार आहोत. त्याच्यावर झाकण ठेवून याला एक तासानंतर बघूया. डाळ छान भिजलेली आहे. याला असं थोडंसं दाबून बघायचं, ह्याचं छान असं तुकडा पडतोय म्हणजे डाळ छान भिजली. आता याला कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. हेच पाणी आपण वापरलेलं आहे कारण डाळ स्वच्छ धुवून घेतली होती. आता शिजण्यापुरतं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. थोडीशी हळद घालायची, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं तेल घालायचं आहे. ह्याच्यामुळे काय होतं, डाळ भिजवल्यामुळे अगदी दोन शिट्ट्यामध्ये डाळ छान शिजल्या जाते. आता झाकण लावून याच्या आपण दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. तुम्ही जर डाळ भिजत नाही घातली हरकत नाही, त्याच्या चार शिट्ट्या करून घ्या. आता पकवानसाठी मी साधारणपणे ह्या कपाने दोन कप मैदा घेतलेला आहे. तुम्हाला जर मैदा नको असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता किंवा एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा देखील घेऊ शकता. आता हातावर थोडासा ओवा घेऊन ह्या पद्धतीने क्रश करून घालायचं आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याच्यामध्ये आता आपण दोन पळ्या तेल घालून घेणार आहोत. तुम्ही तुपाचा वापर देखील करू शकता. साधारणपणे दोन कपासाठी आपण दोन पळ्या तेल घातलेले आहे. आपली तेलाची जी पळी असते आणि आता याच्यामध्ये एक चमचा रवा घातलेला आहे. बारीक रवा घालायचा आहे. घरात जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरला फिरवून देखील घालू शकता. आता हे सगळं अगदी मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण घातलेलं तेल ह्या मैद्याला लागेल आणि आपले जे पकवान आहेत ते मस्त खुसखुशीत आणि खस्ता होतील. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे तेल किंवा तूप तुम्ही कशाचाही वापर करू शकता. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान मिक्स झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आता तेल सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण याचा गोळा मळून घेऊया. तर पाणी एकदम घालायचं नाही आहे, कारण आपल्याला हा गोळा घट्ट मळून घ्यायचा आहे. कारण जे पकवान असतात ते आपल्याला खूप पातळ लाटून घ्यायचे आहेत आणि तुम्ही जर खूप पातळ गोळा केला किंवा सैल जर गोळा केला तर पकवान क्रिस्पी होणार नाही, लाटायला देखील खूप त्रास होईल आणि खूप जास्त ऑइली होईल. त्याच्यामुळे कन्सिस्टन्सी ही खूप जास्त आपल्याला घट्ट करून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने असा गोळा मळून याला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे.
तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आता थोडंसं तेल घालून जेवढं शक्य होईल तेवढं याला खसखस मळून घ्यायचं आहे, म्हणजे पकवान करताना याला कुठेही स्क्रॅचेस जाणार नाही. आता याला एक दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. आता दहा मिनटानंतर हा पिठाचा गोळा कसा भिजला आहे तुम्ही बघू शकता, अतिशय मऊसूद झालेला आहे. आता ह्यातलं थोडंसं पीठ काढून याला पोळपाटावर परत छान मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पकवान बनवताना लाटताना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आता याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत, जसे आपण पुरीसाठी करून घेतो, आणि त्यानंतर आपण याला लाटून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने मी गोळे करून घेतलेले आहे आणि थोडासा सुका मैदा जो असतो, कोरडा मैदा, तो एका प्लेटमध्ये घेऊन त्याच्यामध्ये हा गोळा बुडून जेवढं शक्य होईल तेवढं पातळ आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी पिठाची अतिशय मस्त झालेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला लाटताना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही आहे. तर ह्या पद्धतीने आपण हे लाटून घेतोय आणि आपल्याला हे पकवान खूप जास्त खुसखुशीत आणि खस्ता करायचे आहेत, ते खूप क्रिस्पी झाले पाहिजे, त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं पातळ आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पुरीपेक्षा थोड्या मोठ्या साईजमध्ये आपण याला लाटून घेतलेलं आहे. आता लाटून घेतल्याच्या नंतर काय करायचं, एक काट्याचा चमचा किंवा चाकू घ्यायचा आहे आणि आपण मठरी करताना जसे टोचे मारतो तसे टोचे याला मारून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होईल, हे पकवान आहेत हे फुगणार नाहीत आणि एकदम क्रिस्पी आणि खस्ता होतील जसे आपल्याला हवे आहेत तसेच. आणि याला एवढं पातळ लाटून घ्यायचं आहे की साधारणपणे आपण याला उलटून तेलामध्ये सोडू शकू, त्याच्यामुळे ती काळजी घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने मी सगळ्या पकवानला असे मस्त टोचे मारून घेतलेले आहे. तळताना तुमच्या लक्षात येईलच की टोचे मारल्यामुळे काय होतं ते. आता मी याला साईडला ठेवलेलं आहे. अजून एक पकवान मी तुम्हाला लाटून दाखवते. सेम पद्धतीने आपण लाटून घेणार आहोत. तुम्हाला जर ही साईज मोठी वाटत असेल तर तुम्ही याच्यापेक्षा थोडी छोट्या साईजमध्ये देखील लाटू शकता. तर मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने तुम्ही दाल पकवान बनवून बघा, कसं वाटलं ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगते, दाल पकवान हा एक सिंधी ब्रेकफास्ट आहे. तुम्ही जर बाहेर पडलात तर हे स्ट्रीट स्टाईल तुम्हाला अगदी सगळीकडे अवेलेबल असेल. सगळीकडे दाल पकवान हा पदार्थ अतिशय प्रसिद्ध आहे आणि खायला तर मस्त लागतो. तर ह्या पद्धतीने आता आपण हे लाटून घेतलेलं आहे. आता याला उलटायला देखील आपल्याला कुठलाही त्रास झालेला नाही. आता आपण परत एकदा काट्याच्या चमच्याने याला असे टोचे मारून घेणार आहोत.
आता जोपर्यंत आपण याला टोचे मारून घेतोय तोपर्यंत मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तळण्यासाठी आपण तेल गरम करून घेणार आहोत, म्हणजे आपला वेळ देखील कमी जाईल. तर तुम्ही ॲट अ टाईम सगळे पकवान तयार करून नंतर एकदम तळू शकता. तर आता मी तुम्हाला फक्त दोन दाखवते. सर्वात आधी तेल गरम झालं की नाही एकदा चेक करून घ्यायचं आहे आणि तेल छान गरम झालं की मग ह्याच्यामध्ये हे पकवान सोडायचे आहेत. तळताना खूप पेशन्स ठेवायचे आहेत. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही आहे. आपल्याला अगदी लहान फ्लेमवरच हे पकवान तळून घ्यायचे आहेत, कारण मोठ्या फ्लेमवर जर तुम्ही तळून घ्यायला गेलात तर हे अजिबात क्रिस्पी होणार नाही आहेत आणि खुसखुशीत आणि खस्ता देखील होणार नाही आहेत. त्याच्यामुळे आपल्याला तेवढी काळजी घ्यायची आहे. हे पकवान तळून घेताना घाई अजिबात करायची नाही आहे, कारण तुम्ही घाई करायला जाल तर हे पकवान अगदी आपल्याला जसे हवे आहेत तसे अजिबात होणार नाहीत. तर गॅसची फ्लेम एकदम मंद केलेली आहे आणि मंद गॅसवरच आपण हे पकवान तळून घेतोय. याचा रंग छान सोनेरी येईपर्यंत आपण याला तळून घेणार आहोत. तर अतिशय अचूक प्रमाण आहे, कुठेही बिघडणार नाही किंवा अगदी जे आपण म्हणतो ना असे मऊ वगैरे पडणार नाहीत, खायला देखील एकदम खुसखुशीत होतील अशी रेसिपी आहे. आणि पकवान तळून झाल्याच्यानंतर आपण दाल बनवून घेणार आहोत. तर दाल देखील बनवायला अतिशय सोपी आहे. पकवान तळून झालं की मी तुम्हाला त्याची देखील रेसिपी दाखवणार आहे. तर ह्या पद्धतीने याला असं झाऱ्याच्या साहाय्याने थोडं थोडं प्रेस करायचं आणि नंतर याला थोडंसं उलटून घ्यायचं आहे. आणि उलटून घेतलं तुम्ही बघू शकता अतिशय खुसखुशीत असं पकवान झालेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑइली अजिबात झालेला नाही आहे. तर आता आपण याला काढून घेऊया. ह्याच पद्धतीने मी पकवान बाकीचे तळून घेतलेले आहेत. आता डाळ छान शिजली आहे, याला असं घोटून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळीची कन्सिस्टन्सी करायची नाही. आता एक पॅन घ्यायचा, पॅनमध्ये तेल टाकायचं. तुम्ही तुपाचा वापर देखील करू शकता. तेल छान तापू द्यायचं. मग याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला जिरं. जिरं मस्त फुलू द्यायचं आहे. जिरं छान फुललं की याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्याच्या नंतर चिमूटभर हिंग घालायचं आहे. हरभरा डाळीचा पदार्थ असल्यामुळे हिंग कंपल्सरी टाकायचाच. आता दोन बारीक चिरलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत, तीन सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत आणि थोडंसं अद्रक किसून घालायचं आहे. तर हे मस्त छान परतून घ्यायचं आहे. फोडणी अगदी मस्त बसली पाहिजे. आता हे छान परतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर घालणार आहोत. तिखट तुम्हाला जेवढं आहे तेवढं तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आपल्या आव आवडीप्रमाणे तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता हा जो तडका आहे हा आपण ह्या डाळीमध्ये घालून घेणार आहोत आणि नंतर ह्या डाळीला छान उकळी आणणार आहोत. आता बाकीचे जे मसाले आहेत ते आपण फोडणीमध्ये घातले नव्हते, ते आता घालून घेणार आहोत. तर आता बघूया याच्यामध्ये आणखी आपण काय काय ॲड करायचं आहे ते. एक चमचा धण्याची पावडर घातलेली आहे आणि एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. अतिशय कमी मसाल्यामध्ये हे दाल पकवान तयार होतं. आता ह्याला मस्त दणकून उकळी आणायची आहे. तुम्ही बघू शकता उकळी मस्त आली आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ घालताना काळजी घ्यायची, कारण ऑलरेडी डाळ शिजताना आपण मीठ ॲड केलं होतं. आता याला मस्त सर्व करून घेतोय. बघू शकता सर्व करून घेतलेले आहे दाल पकवान. ह्याच्यावर बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त चिंचेची चटणी घालायची आहे. चिंचेच्या चटणीमुळे मस्त चटपटीत होतात. आणि आता तुम्हाला मी दाखवते की याला मस्त कसा क्रिस्प आलेला आहे ते. तर ह्या पद्धतीने अतिशय सुंदर असा क्रिस्प आलेला आहे, खाण्यासाठी रेडी आहे. दाल पकवान नक्की बनवा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.